राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंतीनिमित्त महिलांसाठी आनंदाचा सोहळा. दैनंदिन जीवनातील घरकाम, जबाबदाऱ्या आणि धावपळीतून माझ्या सर्व लाडकी भगिनींना काही काळ विरंगुळा मिळावा या हेतूने होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा भव्य सोहळा आयोजित केला आहे. या निवांत क्षणांचा आनंद लुटण्यासाठी आपण सर्वांनी अगत्याने उपस्थित राहावे. प्रमुख उपस्थिती माननीय सौ सीमाताई प्रशांत परिचारक, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. जिंका ही आकर्षक बक्षिसे: scooty, L E D T V, पाणी फिल्टर, सायकल, मिक्सर. तसेच उपस्थित प्रत्येक भगिनीला मिळणार खास भेटवस्तू. दिनांक अकरा एक दोन हजार सव्वीस. भोजन सायंकाळी चार ते सात वाजेपर्यंत. सर्व महिलांसाठी भोजनाची व्यवस्था केली आहे. वेळ सायंकाळी सात वाजता. स्थळ कनिष्ठ महाविद्यालय, पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर. या माहेरवाशिणींच्या सोहळ्यात सहभागी होऊन आनंदाचे क्षण साजरा करूया. आपली सौ प्रीतीताई वामन यलमार, जिल्हा परिषद गट वाखरी. निवेदक.